Kolhapur महापालिकेच्या शहर अभियंता पदाचा कार्यभार हर्षजित घाटगे यांच्याकडे सोपवण्यात आलाय. तर घाटगे यांच्या जल अभियंता पदावर नगर रचना विभागाचे उपशहर रचनाकार रमेश मस्कर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी याबाबतचे आदेश जारी केलेत. तर ज्या पदावर अनेकांचा डोळा असतो त्या उपशहर नगर रचनाकार पदाची जबाबदारी एन एस पाटील यांच्याकडे देण्यात आली आहे. Kolhapur महापालिकेचे शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत हे एकतीस मे रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांना मुदतवाढ देण्याची चर्चा महापालिका वर्तुळात सुरू होती, पण सोमवारी सायंकाळी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी शहर अभियंता पदाचा कार्यभार जल अभियंता असणारे हर्षजित घाटगे यांच्याकडे सोपवला. तर घाटगे यांच्या जल अभियंता पदावर नगर रचना विभागाचे उपशहर रचनाकार रमेश मस्कर यांची नियुक्ती करण्यात आली. याबाबतचे आदेश प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी जारी केले आहेत. दरम्यान मस्कर यांच्याकडील उपशहर नगर रचनाकार पदाचा कार्यभार एन एस पाटील यांच्याकडे सोपवण्यात आलाय. महापालिकेत कुणाला कोणतं पद मिळतं यावर अनेक गोष्टी ठरतात. त्यामुळे या बदल्यांकडं महापालिका वर्तुळाचं आणि बांधकाम व्यावसायिकांचं लक्ष लागून राहिलं होतं.